जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये झालेले प्रश्न, काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. खूपदा विचारलेले प्रश्न घेतलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिला प्रश्न आहे, नर्मदा नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, अरबी समुद्र. नर्मदा नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? तर अरबी समुद्रात जाऊन मिळते. पुढचा प्रश्न, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर तर याचं उत्तर असेल यापैकी नाही, ऑप्शन क्रमांक चार. पुढचा प्रश्न, आशियातील सर्वात जास्त क्षमतेचा पवन ऊर्जा निर्मिती केंद्र कोणते? आशियातील सर्वात जास्त क्षमतेचा पवन ऊर्जा निर्मिती केंद्र कोणते? तर ते आहे ब्राह्मणवेल. ऑप्शन क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांनी दुसरी राजधानी कोणती? छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी कोणती होती? तर ती होती रायगड, पर्याय क्रमांक पहिला. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरी राजधानी कोणती? मित्रांनो, रिपीट प्रश्न घेण्यात आलेला आहे, तर याचा उत्तर अगोदर सांगण्यात आलेला आहे रायगड या ठिकाणी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? कोणत्या वर्षीपासून चालू करण्यात आली महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राज? तर ती सुरू करण्यात आलेली आहे एकोणीसशे बासष्ट. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्र वृक्ष कोणता? कोणता राष्ट्रीय वृक्ष भारताचा? तर ते आहे वटवृक्ष. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताची पहिली स्त्री केंद्रीय मंत्री कोण? भारताची पहिली स्त्री केंद्रीय मंत्री कोण? तर ती आहे राजकुमारी अमृता कौर. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धात कोणत्या अधिकारास परमवीर चक्र प्राप्त झाले आहे? एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धात कोणत्या अधिकारास परमवीर चक्र प्राप्त झाले आहेत? तर ते झालेलं आहे मेजर सोतान सिंग. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, तवांग हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे?
तर कोणत्या राज्यात आहे हा ठिकाण? तर अरुणाचल प्रदेश. पर्याय क्रमांक तीन याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सिंहांचे भारतातील एकमेव अभयारण्य कोणते? सिंहांचे भारतातील एकमेव अभयारण्य कोणते? तर तो आहे सास नगरी नगीर. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात वरिष्ठ सभागृह नाही? दिलेले पर्याय राज्यामधून खालीलपैकी कोणता राज्य आहे ज्या ठिकाणी वरिष्ठ सभागृह नाही? तर तो आहे तमिळनाडू या ठिकाणी. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, राज्याचे ॲडव्होकेट जनरल यांचा कार्यकाळ किती वर्ष आहे? राज्याचे ॲडव्होकेट जनरल यांचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे? तर तो किती वर्षाचा असता तो कमेंट करून सांगा मित्रांनो, येत असेल आन्सर तर. तर याच्यात काय सांगितलेलं पाहिजे उत्तर नाही, पर्याय यापैकी नाही. पुढचा प्रश्न, हेनरी फॉर्ड या जगप्रसिद्ध उद्योजकांनी कोणत्या देशात मोटर कार तयार करण्याचे तंत्र विकसित केले? हेनरी फॉर्ड, तर हे केले आहे यापैकी नाही. पर्याय क्रमांक चार याचा उत्तर असेल. कोणता देश आहे ते कमेंट करून सांगा उत्तर येत असेल तर. पुढचा प्रश्न, क्रिकेट कसोटी सामन्यात एक दिवसात किती षटके टाकली जातात? किती टाकले जातात ते? तर ते नव्वद. पर्याय क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.